ते कशामुळे फिरतात आता ह्याला जनतेने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं, मास्क लावायची वेळ येते, तोंड दडवायची वेळ येते, त्यांनी काय केलं आहे हा प्रश्न जनता नक्कीच त्यांना विचारत असेल, त्यामुळे ते तोंड दडवत असतील.
या ठिकाणी जे आज भारतीय जनता पार्टीच्या नारळाचा प्रचार, नारळाचा शुभारंभ झाला, त्या ठिकाणी आदरणीय आमदार विकीदादा पाचपुते यांनी माझ्या मास्कचा उल्लेख केला. या ठिकाणी मला थोडंसं श्वसनाचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे डॉक्टरांनी सल्ला दिला की धावपळीच्या कालावधीमध्ये मास्क वापरा, म्हणून मी मास्क वापरतोय. मला एक अशी अपेक्षा होती की आज आदरणीय विकीदादा पाचपुते या ठिकाणी नारळाच्या कार्यक्रमात एक भरीव असं काहीतरी बोलतील, तर मला त्यांना असं विचारायचं की बुवा तुम्ही आज नारळाच्या कार्यक्रमामध्ये जनतेला एक काहीतरी हे करतात की बुवा आम्ही काय केलं आहे, आम्ही काय क इथून पाठीमागं काय विकास केला, याच्यावर काहीतरी बोलतील. परंतु मा ते आज कुठल्या त्या मुद्द्यावर न बोलता हे इकडच्या तिकडच्या मुद्द्यावर बो बोलत होते. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही गेल्या पाच वर्षात निश्चितच आदरणीय बबनदादा या ठिकाणी आमदार होते, गेले वर्ष सव्वा वर्ष झालं तुम्ही आमदार आहेत. त्या ठिकाणी बोलत असताना आपण त्या काहीतरी सिमेंटचे डिवायडर विरघळले म्हणून हा एक विषय त्यांनी घेतला. ते डिवायडरचं काम कोणी केलं याची माहिती आपण घ्यावी. काम करत असताना तुमचं गेले पाच पाच वर्ष या ठिकाणी अकरा नगरसेवक तुमचे होते सत्तेत. प्रत्येक टेंडरमध्ये आपल्या नगरसेवकांचा हस्तक्षेप होता. स बरेचसे टेंडर सगळे आप तुमच्याच पाहुण्यांनी घेतलेले आहेत. ते डिवायडर जे विरघळले हे माननीय दोबोले साहेब जे सगळ्यांना माहिती आहे, ते दोबोले साहेबांनी ते टेंडर घेतलं. ते दोबोले साहेब कोणाचे कोण आहेत हे साऱ्या जनतेला माहिती आहे. आपण दबाव तंत्र वापरून हे काम खराब जे झाले ते आज माझ्यावर आरोप होतो. हे खराब कामं होण्याचं कारण एकमेव म्हणजे आदरणीय दादांच्या माध्यमातून, आदरणीय अण्णांच्या माध्यमातून, विकीदादांच्या माध्यमातून जे अतिक्रमण झालं पालिकेत ठेकेदारांचं, त्यामुळं काही कामं खराब झालेली आहेत. या ठिकाणी डिवायडरचा विषय असेल, सतरा रस्त्याचा विषय असेल, सतरा रस्त्याच्या कामाच्या बाबतीत मी या ठिकाणी जनतेला सांगू इच्छितो की पी डब्ल्यू डीने आमच्याकडे सतरा रस्ते कामासाठी वर्ग केले. त्यानंतर जवळजवळ दोन वर्ष झालं परत ते पी डब्ल्यू डीकडे आम्ही ते वर रस्ते परत वर्ग केले. त्या रस्त्याची डागडुजी दुरुस्ती करण्याची जबाबदारी पी डब्ल्यू डीची आणि आपण विद्यमान आमदार आहात, तर आपली जबाबदारी येते की आपण ह्या प कालावधीमध्ये आपण एक वर्ष सव्वा वर्ष झालं आमदार झालेले, ह्या कालावधीमध्ये आपण ते दुरुस्त करून घ्यायला पाहिजे होते. आज बी तिथं एजन्सी कोणतं काम करते, आज आपण पाहिलं मांडवगण रोडला तर पी डब्ल्यू डीची पी डब्ल्यू डी मार्फत आज काम तिथं चालू आहे या ठिकाणी. मग ह्या सगळ्या जबाबदाऱ्या निश्चितपणे आमदार साहेबांच्या आहेत. आम्ही कामं केलेत, आम्ही ठणकून सांगतो. आम्ही मी काम केलं रविवार पेठेचं काम शनी चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत, त्या चौकापासनं मागं ब पलीकडे रोकडोबा चौकापर्यंत कुंभार गल्लीचं काम असन, शहरातील सगळे कॉन्क्रिटीकरणाचे रस्त्याचं काम आमच्या नगरपालिकेमार्फत श्रीगोंदा नगरपालिकेचे शुभांगी पोटे नगराध्यक्ष असताना हे कामं झालेली आहेत. यातलं एक तरी काम तुम्ही पत्र दिलंय आणि तुमच्यामुळं निधी आलाय असं असेल तर तो आपण दाखवून द्यावे, आपण विकासावर बोलावे, आपण मोठी माणसं आहात, आपण विकास काय करणार आणि व्हिजन काय मांडणार, आपण तरुण आमदार आहात, याच्यावर बोल बोलणं हे मला अपेक्षित होतं. पण आपण दुसरे असे छोटे मोठे विषय घेत असताल तर ते तुमचं आजच तुम्ही त्या गोष्टीत थोडंसं कमी पडताय असं मला वाटतं. निश्चितपणे या ठिकाणी दुसरा एक मुद्दा त्यांनी मांडला की अविश्वास कशामुळे दाखल झाला तुम्ही असं म्हणताय, तर अविश्वास कशामुळे दाखल झाला तर हे जनतेला सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना शुभांगी पोटे नगराध्यक्ष, मी गटनेता म्हणून काम करत होतो. स पंचवार्षिक दोन हजार एकोणीस ते जवळजवळ दोन हजार तेवीस या चार वर्षामध्ये सर्वच्या सर्व विषय या ठिकाणी सर्वानुमते मंजूर आहेत. सभागृहात विषय सर्वानुमते मंजूर आहेत. मग असा काय एका रात्रीत प्रकार घडला की अचानक सोळा नगरसेवक विरोधात गेले, त्यांना कोणता प्रसाद भेटला आणि काय साक्षात्कार झाला हे साऱ्या जनतेला माहिती. कोणी इथं डोकं लावलं, कोणी या नगरसेवकांना पैसे दिले, कोणी यांना प्रवृत्त केलं. नगर शुभांगी पोटेंच्या विरोधात जायला पाच नगरसेवक माझ्याच बरोबर निवडून आलेले, ते कसे तिकडं शिंदे सेनेत गेले, पद काढण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले हे सर्व जनतेला माहिती आहे. तशा सर्व मागच्या बातम्या आपण उचकून पाहिल्या तर निश्चितपणे त्याच्यातून या गोष्टीचा उलगडा होईल. गौरीताईंनी काल एक आरोप केला त्याबद्दल तुम्ही सांगताय, तर त्यांनी आरोप केला निश्चितपणे नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये किंवा नगराध्यक्षांच्या शेजारी पती पती वगैरे काय बस बसता येत नाही, त्याला नगरसेवक तरी व्हावं लागतं. मी नगरसेवक होतो आणि गटनेता होतो पार्टीचा आणि एक सिनियर काउन्सिल म्हणून मी त्या ठिकाणी होतो आणि नगराध्यक्ष पहिल्यांदाच निवडून आलेल्या जन डायरेक्ट जनतेतून, ठीक आहे, त्यांना मार्गदर्शन करणं किंवा गटनेता या नात्याने तो माझा अधिकार होता. या ठिकाणी गौरीताई जे म्हणतात की माझे पती मला मार्गदर्शन लागणार नाही, तर आपण त्यांची एक आपला सर्व प्रसार माध्यमाला म्हणतात, जनतेला माझी एक विनंती असेल की त्यांनी काय जे दिवे लावलेत ना प्रभाग क्रमांक दोनमध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये, त्यातला एखादा दिवा त्यांनी दाखवावा की हे हे मी काम केलेलं आहे. त्यांना मिटिंगमध्ये सुद्धा बसवत नाही, तुम्ही सलग मिटिंग दोन तीन तास चालली तर ते काय करणार आहेत मार्गदर्शन? मार्गदर्शन तुम्हाला नाही करू शकत इथपर्यंत त्यांची बुद्धिमत्ता आहे, हे साऱ्या जगाला माहिती आहे. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की जे सतरा रस्त्याचं काम झालं, या रस्त्याचं जे टेंडर होत असताना हे टेंडर आदरणीय बबनदादाच्या माध्यमातूनच ते टेंडर हे त्यांच्या माध्यमातूनच गेलं. ज्या ठर एजन्सीला गेलं त्या एजन्सीला आदरणीय दादा असतील, त्यावेळेस अण्णा पण या गोष्टी प्रक्रियेमध्ये अण्णांचं बी थोडंफार हे राहायचं, लक्ष असायचं श्रीगोंदा नगरपालिकेच्या कामकाजावर. या ठिकाणी ते जे टेंडर झालं हे टेंडर दोन हजार सोळा सतराला साधारणतः ते झालं. त्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो, मी बबनदादाच्याच पार्टीमध्ये होतो. त्यावेळेस काम करत असताना या ठिकाणी आपण जर पाहिलं तर देवीचं मंदिर ते शनी चौक हे काम ठेकेदार जे होते वाबळे यांनी ते येळपाण्याचे यांचे कार्यकर्ते आहेत बबनदादाचे, सतीशराव धावडे म्हणून, त्यांना हे काम दिलं होतं खाली भरावा करण्याचं ते, आणि ते काम त्यांना दिल्यानंतर त्या गा रस्त्याची अवस्था काय झाली ते यांनीच त्यांच्या कार्यकर्त्याला दिलं आणि ते बिल काढायला सुद्धा यांचाच प्रेशर असायचा, यांचा कार्यकर्ता जगवायचा म्हणून यांनी ते काम त्याला दिलं. त्याची काय अवस्था आहे आज आपण पाहत आहे. दुसरी गोष्ट, दुसरा आरोप असा झाला की घोडेगाव रस्त्याचे डिवायडर सिमेंटचे विरघळत आहेत, विरघळत आहेत असं काहीतरी विकीदादांनी त्या ठिकाणी बोलले. तर मी सांगू इच्छितो की विकीदादा ते सुद्धा काम आदरणीय आपल्याच शेजारी, मी आत्ता माझ्या लक्षात आलं की ते जे ठेकेदार आहेत ते ठेकेदार आपल्या रॅलीमध्ये होते आणि तेच आपल्या डाव्या बाजूला उभे आहेत आदरणीय दोबोले साहेब, त्यांनीच ते काम केले. त्यांना विचारा कशामुळे विरघळत आहेत आणि का विरघळले हे त्यांना विचारलं तर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमचे कार्यकर्ते सांगतील. त्यामुळं तुम्ही जे आरोप करतायत या आरोपाची पार्श्वभूमी पाहून आपण आरोप करावे ही तुम्हाला नम्र विनंती.